हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलं आहे. गव्हाच्या पिठापासून आपल्याला मोदक बनवायचे आहेत. तसं जर एका नारळासाठी बघा गेला तर हे खूप जास्तच होतं, पण थोडं जास्तच मी पीठ घेतलं आहे. शिल्लक राहिलं तर आपण त्याची चपाती बनवू. चवीनुसार मीठ घालूया ह्यात आपण, आणि थोडंसं साजूक तूप घालायचं आहे आपल्याला ह्यात. असेल तर घाला, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि हे आता पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ बनवायचं नाही आहे. चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा वापर करूनच मळायचं, एकदम पाणी घालायचं नाही, म्हणजे पिठाचा अंदाज तुम्हाला व्यवस्थित लागेल. असं थोडं थोडं मळलं की पीठ आपलं बरोबर बनतं. पहा, अशा प्रकारे आपलं पीठ मळून तयार झाले आहे. आता हे पाच मिनिटासाठी सेट करूया ठेवूया, म्हणजे तोपर्यंत आपल्याला सारण जे मोदकासाठी लागणार आहे खोबऱ्याचं ते बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक ओला नारळ खवून घेतला आहे आणि त्याच्यासाठी त्याच्या अंदाजानुसार मी ही अर्धी वाटी गूळ किसून घेतला आहे. तुम्ही चेचूनही घेऊ शकता. आपल्याला तेलात त्याला परतायचं आहे थोडं. आणि एक चमचा खसखस घेतली आहे. आणि चवीनुसार तुम्हाला जर हवा असेल तर त्यात तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता, नसेल तर स्किप करू शकता. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात आता आपण एक चमचा तूप घालून घेऊया. एक चमचाच घालायचा आहे, जास्त घालायचं नाही. फक्त आपल्याला ते परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चा पण घालवायचा आहे. त्यासाठी मी एक चमचाच तूप घातला आहे आणि एक चमचा आपल्याला खसखस घालायचा आहे. ह्यातच आता आपल्याला हे खोबरं घालून घ्यायचं आहे. आणि ह्यातच गूळ देखील मिक्स करून घ्यायचा आहे.
हे चांगलं एकजीव करून घेऊ आपण. थोडे मी काजूचे काप घातले आहेत, ते देखील आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे जोपर्यंत आपला जे गूळ घातला आहे तो विरघळून व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गडबड करायची नाही, आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे. आता हे आपलं सारण बनवून तयार झालं आहे. मोदकासाठी परफेक्ट असं हे सारण तयार झालं आहे. एक वाटी किसासाठी मी अर्धी वाटी गूळ घातला आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, पण आमच्यात थोडं गूळ कमी खातात त्यामुळे मी गूळ कमी घातला आहे. आता हे काढून आपल्याला गार करायला ठेवायचं आहे, तोपर्यंत पाणी वाफवण्यासाठी ठेवूया आपण. ह्यात थोडं पाणी घालून ठेवूया. पीठ आता आपलं मुरलं आहे, याचे आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊ आणि त्यापासूनच आपल्याला मोदक बनवायचे आहे. हवं असेल तर तुम्ही एक चपातीचा गोळा लाटल्याप्रमाणे त्याचं बनवू शकता, पण हे मला करायला सोपं वाटतं म्हणून मी ह्या पद्धतीने करते. अशा प्रकारे सर्व गोळे बनवून घेतले आहेत. साधारण वीसभर गोळे झाले आहेत. आता हे आपण लाटून घेऊया. पोळपाटला थोडं तेल लावून घ्यायचं, पिठाचा वापर करायचा नाही ह्याला. आणि हा गोळा असा प्रेस करून थोडं लाटण्याला देखील तेल लावायचं, म्हणजे आपलं पीठ चिटकणार नाही. आणि व्यवस्थित अशी छोटी गोलपुरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तुम्हाला जितकं मोठं किंवा लहान हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही बनवून घ्या. मी ह्या साईजच्या बनवणार आहेत. आता ह्यात हे एक चमचा सारण भरायचं आहे आपल्याला आणि एका साईडनं उचलून अशा कळ्या पाडायच्या. छोट्या छोट्या कळ्या पाडल्या तर दिसायला खूप छान आणि सुंदर अशा आपल्या हे मोदक दिसतात. हे पहा. आणि तेलाचा हात लावलेला असल्यामुळे काय होतं की कळ्या व्यवस्थित अशा छानपैकी सुंदर अशा दिसतात. हे पहा, अशा प्रकारे आपले हे मोदक बनून तयार होतात. आता ह्या मोदकाच्या चाळणीला मी थोडं तेल लावून घेतलं आहे, आणखीन थोडे लावून दाखवते तुम्हाला. आणि ह्यावरच आपल्याला हे सर्व बनवलेले मोदक ठेवायचे आहे. का तर मगाशी मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. आणि अशा प्रकारे बाकीचे सर्व मोदक आपल्याला बनवून घ्यायचे आहेत.
बनवायला खूप सोपं आणि साध्या पद्धतीने हे बनतात. गव्हाच्या पिठाचे असल्यामुळे खूप पौष्टिक देखील आहेत. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झटपट आपली ही रेसिपी बनवून तयार होते. कळ्या देखील खूप सुंदर अशा बनतात ह्याच्या. साचा वगैरे घ्यायची काहीच गरज नाही तुम्हाला कळ्या बनवण्यासाठी. हे पहा, अशा प्रकारे बनवून तयार होतात. अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतले आहेत. आता गॅसवर आपलं पाणी गरम झालं आहे. पाणी गरम झालं आहे. आता ही चाळण आपण ह्यावर ठेवूया आणि ह्यावर प्लेट झाकून एक दहा ते पंधरा मिनटं त्याला व्यवस्थित असं शिजून देऊया. पाच मिनटं झाले आहेत, पाहू आपण. हे पहा, व्यवस्थित असं आपलं मोदक बनवून तयार झाले आहेत. आता हे काढून घेऊ आपण. हे पहा, अशा प्रकारे आपले हे सर्व मोदक बनवून तयार झाले आहेत. एक वा एका नारळासाठी एक वाटी माप हे बरोबर आहे, तुम्ही करू शकता, त्यात कमी काही जास्त होणार नाही. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.